खालचा फोटो पाहत असन तर तो आहे रील स्टार अभिभाऊ साठे व ती त्याच्यासोबत असणारी महिला ही त्याची बायको असं म्हणतात. आत्ताच चालू चालू मध्ये अभि साठेने आत्महत्या केलेली आहे आणि आत्महत्येचं तर कारण अजून काही समोर आलेले नाही, पण काही फक्त रील स्टार लाईक्स आणि फॉलोअर्स वाढवण्यासाठी अत्यंत खालच्या दर्जाचे आरोप या दोघांवरती करत आहात. आरोप असे आहात की अभि साठे जेलमध्ये असताना त्याच्या बायकोला दिवस गेले आणि तो बाहेर आल्याच्या नंतर त्याला समजलं, त्या टेन्शनमध्ये येऊन त्यांनी ती आत्महत्या केली. मित्रांनो, मला तुम्हाला सांगायचं आहे की आरोप अशा व्यक्तीवरती करा की त्या व्यक्तीला आपण शंभर टक्के ओळखतो, त्या व्यक्तीचा शंभर टक्के आपण सहवासात आहे. पहिली गोष्ट तर आरोप हे कुणावर केलेच नाही पाहिजे, पण ज्या वेळेस ही घटना कुणा व्हावं नाही आणि ज्या वेळेस आपल्याच एखाद्या व्यक्तीबरोबर ही घटना होईल आणि आपल्या घरात जर एवढा दुःखाचा डोंगर पसरतोय आणि त्याबद्दल एवढे सोशल मीडियाच्या माध्यमातून त्या व्यक्तीबद्दल एवढ्या घाणघाण व्हिडिओज व्हायरल होतात, तर आपल्या मनाला काय वेदना होतील. त्याच प्रकारे अभिबद्दल व त्याच्या बायकोबद्दल अशा व्हिडिओ व्हायरल होत आहे. मी ईश्वरचरणी एवढीच प्रार्थना करतो की या दोन्ही कुटुंबांना व त्याच्या बायकोला दुःख सहन करण्याची ताकद द्यावो आणि अभिभाऊ साठे यांच्या आत्म्यास शांती लावू. जय हिंद, जय महाराष्ट्र.